नमस्कार मित्रांनो आणि बंधूंनो, आज एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस बैलपोळ्याच्या पूर्वसंध्येला, त्यालाच खांदेमळणी असा एक ग्रामीण भागात शब्दरूढ आहे. या खांदेमळणीच्या आणि बैलपोळ्यांच्या माझ्या सर्व शेतकरी, कष्टकरी, कामगार बंधूंना लाख लाख शुभेच्छा. मित्रांनो, आज मी दोन तीन गोष्टीवर या ठिकाणी चर्चा आपल्यासोबत करणार आहोत किंवा काही गोष्टीची माहिती मी आपल्याला सांगणार आहे. साधारणतः सव्वीस ऑगस्टला होणारं एक लो प्रेशर आणि या लो प्रेशरचा असणारा मार्ग आणि या लो प्रेशरचा महाराष्ट्रात होणारा परिणाम यावर आपल्याला चर्चा करायची. त्यानंतर साधारणतः तीन चार सप्टेंबरला परत एक लो प्रेशर महाराष्ट्राच्या दिशेनं येते की काय याच्यावर एक आपल्याला चर्चा करायची. आणि महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं कधी पाऊस हा एक महत्त्वाचा, म्हणजे एक तीन गोष्टीवर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ थोडासा मोठा होईल, कृपया सर्वांनी पाहावा, सबस्क्राईब करावे, आपल्या मित्र परिवाराला परिवाराला यामध्ये जोडावे, लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, या दोन गोष्टी आपण जाणून घेण्याच्या आधी काही गोष्टी मी तुम्हाला सांगू इच्छितो. बऱ्यापैकी तेरा आणि एकोणावीस या दोन लो प्रेशरने महाराष्ट्रात जबरदस्त असा, विशेषतः पूर्व महाराष्ट्र म्हणजे नागपूर विभाग, या नागपूर विभागामध्ये जबरदस्त पाऊस दिला. मराठवाड्याच्या पूर्व भागात नांदेड असेल या भागातही पाऊस दिला, घाटावर पाऊस दिला. सर्व या सिस्टीममुळे महाराष्ट्रात बऱ्यापैकी पाऊस झाला. परंतु अजूनही माझा नंदुरबार, धुळे, जळगाव हा जो भाग आहे हा पावसाच्या प्रतीक्षेत आहे. घाटाला लागून असणारा जो दक्षिणोत्तर पट्टा आहे, सोलापूर ते धुळे, हाही पट्टा अद्याप मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत आहे. इथले जलसाठे, स्थानिक जलसाठे अद्यापही भरलेले नाहीत. त्यामुळं सर्वच माझ्या या शेतकऱ्यांना पावसाची आस लागलेली आहे. असो, जे बंगालच्या उपसागरामध्ये सव्वीस तारखेला, सव्वीस ऑगस्टला जे लो प्रेशर सिस्टीम बनत आहे, या लो प्रेशर सिस्टीमचा परिणाम महाराष्ट्रात कशा पद्धतीने होईल हे परत एकदा पाहू. मित्रांनो, ही लो प्रेशर सिस्टीम परत एकदा उत्तर बंगालचे बंगालच्या सागरामध्ये, उत्तर बंगालच्या जो समुद्र आहे, सागर आहे, यामध्ये ती बनत आहे साधारणतः सव्वीस ऑगस्टला. आणि सव्वीस ऑगस्टला बनल्यानंतर मोठ्या प्रमाणावर ही सिस्टीम छत्तीसगडचा उत्तर भाग म्हणजे ओडिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश या मार्गे ती गुजरातला परत जात आहे. या सव्वीसच्या लो प्रेशर सिस्टीमचा महाराष्ट्रात काही इफेक्ट होईल का, तर निश्चित होणार आहे. मित्रांनो, या सिस्टीमचा मार्ग जरी महाराष्ट्रातून नसेल तरीसुद्धा महाराष्ट्रात सव्वीस सत्तावीस ऑगस्टला पावसाच्या ॲक्टिव्हिटीज थोड्याशा तयार होत आहेत. त्या कुठं तयार होत्यात हे आपण पाहू. तर मा मित्रांनो, या लो प्रेशर सिस्टीमचा परिणाम म्हणून पुन्हा एकदा अरबी समुद्रातून बाष्प खेचले जाईल आणि कोकण किनारपट्टी असेल, गोवा असेल, घाटमाथा असेल या भागात पाऊस होणार आहे. विशेषतः घाटमाथ्या माथ्याला जो समांतर जो पट्टा आहे, आपण याला धुळे ते सोलापूर हा पट्टा म्हणून, या पट्ट्यात सुद्धा हलका ते मध्यम पाऊस होणार आहे. फार जोरदार पाऊस या लो सिस लो प्रेशर सिस्टीममुळे सध्या तरी होण्याची शक्यता नाही. हा जो खूप दिवसानंतर प्रतीक्षेत असणारा जो भाग आहे, ज्याला आपण सोलापूर ते धुळे हा पर्जन्य छायेचा अवर्षण प्रवण भाग, या भागात या सिस्टीममुळे पाऊस पडणार आहे साधारणतः सव्वीस आणि सत्तावीस ऑगस्टला. त्याचबरोबर मध्य प्रदेशला लागून असणारा जो भाग आहे महाराष्ट्राचा, यामध्ये नंदुरबार आहे, धुळे आहे, जळगाव आहे, या या भागात सुद्धा या सिस्टीमचा परिणाम म्हणून पाऊस राहणार आहे. त्याचबरोबर या सिस्टीमचा परिणाम म्हणून पूर्व विदर्भातील जे जिल्हे आहेत, चंद्रपूर आहे, गडचिरोली आहे, भंडारा आहे, गोंदिया आहे, या जिल्ह्यात सुद्धा पाऊस असेल. मराठवाड्याच्या भागात सुद्धा अगदी छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, बीड असेल, लातूर, धाराशिव, परभणी, हिंगोली या जिल्ह्यात सुद्धा हलका ते मध्यम पावसाची शक्यता संपूर्णपणे तयार होत आहे. परंतु फार मोठा पाऊस, ज्याला की लो प्रेशर सिस्टीममुळे डायरेक्ट इफेक्ट करणारा पाऊस सध्या तरी महाराष्ट्रात आपल्याला तीस ऑगस्टपर्यंत मोठ्या पावसाची तरी शक्यता नाही.
हा एक अंदाज झाला. तीस ऑगस्टपर्यंत तरी सध्या दिसत नाही, तीस एकतीसपर्यंत. त्यानंतर मित्रांनो आणखी एक दुसरा जो अंदाज आहे तो असा आहे की तीन चार सप्टेंबरला परत एक लो प्रेशर सिस्टीम या ठिकाणी विकसित होत आहे. आता हा जरी तुम्हाला नकाशा दाखवतो वाटल्यास, परत एकदा तीन चार तारखेला उत्तर बंगालच्या उपसागरामध्ये ओडिसा उत्तर या भागात परत एक तीन आणि चार तारखेला लो प्रेशर सिस्टीम विकसित आहे. याही लो प्रेशर सिस्टीमचा मार्ग आपण पाहू. ही लो प्रेशर सिस्टीम मित्रांनो जो मार्ग पहिल्या लो प्रेशर सिस्टीम आहे तोच मार्ग ही घेऊन जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे साधारणतः या सिस्टीमचा परिणाम परत एकदा घाटावर कोकण, गोवा वगैरे आणि पूर्व विदर्भात थोड्याफार बहु थोड्याफार प्रमाणात होईल, परंतु इतर महाराष्ट्रात या चार तारखेच्या लो प्रेशर सिस्टीमचा सुद्धा फार काही म्हणावं तेवढा मोठा परिणाम होणार नाही. परंतु अधूनमधून पिकांना जीवनदान तर आता म्हणता येणार नाही, पिकं बऱ्यापैकी आता अगदी अंतिम टप्प्यात आलेले आहेत, काढणीच्या अवस्थेत आलेले आहेत, परिपक्व होण्याच्या अवस्थेत आलेले आहेत. अशा कालावधीत काही पिकांना तो पाऊस निश्चितच निश्चित उपयुक्त राहणार आहे. त्यामुळे या सिस्टीममुळे सुद्धा महाराष्ट्रात काही प्रमाणात पावसाच्या ॲक्टिव्हिटीज वाढू शकतात. हा एक अंदाज झाला. खऱ्या अर्थाने जर महाराष्ट्रात पाऊस पाहिजे असेल तर तो केव्हा हे आपल्याला पाहणं गरजेचे आहे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्राला अद्यापही पावसाची अपेक्षा आहे तो पाऊस महाराष्ट्रात केव्हा <coughs> सॉरी हे पाहणं गरजेचे. तर मित्रांनो आपल्याला हे पाहण्यासाठी थोडीशी वाट पाहावी लागते आपल्याला. आठ आता हे लमसम आठ ऑगस्ट सॉरी आठ सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबर हा एक कालखंड आहे. या कालखंडात महाराष्ट्रात विशेषतः दक्षिण महाराष्ट्रात पावसाची ॲक्टिव्हिटीज वाढताना आपल्याला दिसत आहेत. महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये या ॲक्टिव्हिटीज आपल्याला आठ सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबर म्हणजे सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं चांगल्या पावसाच्या ॲक्टिव्हिटीज वाढतील हा एक अंदाज आहे. त्यानंतर आणखी पंधरा ते बावीस या कालखंडामध्ये सुद्धा या ॲक्टिव्हिटीज आणखी तीव्र होण्याची शक्यता आपल्याला दिसते. म्हणजे साधारणतः सप्टेंबरचा सेव दुसरा आठवडा ते तिसऱ्या आठवड्यापर्यंत महाराष्ट्रात विशेषतः मराठवाडा असेल, मध्य महाराष्ट्राचा भाग असेल, जळगाव धुळे असेल, नंदुरबार असेल, पश्चिम विदर्भ असेल, पूर्व विदर्भ असेल, या सर्वच विभागामध्ये, दक्षिण महाराष्ट्रात मात्र त्या ॲक्टिव्हिटीज थोड्याशा जास्त राहण्याची शक्यता आहे. कारण जे लो प्रेशर बनण्याची शक्यता आहे ते लो प्रेशर मित्रांनो परत एकदा नकाशा सांगतो, साधारणतः मध्ये बंगालच्या उपसागरामध्ये बनणार आहे आणि त्याचा मार्ग परत आपल्याला महाराष्ट्राकडे प्रभाव करताना दिसते. परंतु हा थोडासा दूरचा अंदाज आहे, यावर आपल्याला परत सविस्तर व्हिडिओ बनावा लागेल, कारण त्याच्या ट्रॅकवर आपल्याला लक्ष ठेवावे लागेल. परंतु एक एकत्रित अंदाज कळावा, समजावा म्हणून आठ सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर पर्यंत महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये चांगला पाऊस झालेला असेल असा हा आपला एक अंदाज आहे. हा दूरचा अंदाज आहे, यामध्ये चेंजेस होऊ शकतात. अधिक माहितीसाठी भारतीय हवामान विभागाला फॉलो करा. धन्यवाद.